स्वित्झर्लंडमधील दावोस इथं आजपासून जागतिक आर्थिक मंचाच्या गुंतवणूक परिषदेला सुरुवात होत आहे. माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या नेतृत्वाखाली एक उच्चस्तरीय शिष्टमंडळ या परिषदेत भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. केंद्रीय मंत्री CR Patil, Rammohan Naidu, Jayant Chaudhary, केंद्रीय मंत्री तसंच आंध्र प्रदेश, महाराष्ट्र, तेलंगणा, तमिळनाडू, उत्तर प्रदेश आणि केरळमधील उच्चस्तरीय शिष्टमंडळांचा यात सहभाग असणार आहे. बुद्धिमान युगासाठी सहकार्य या संकल्पनेखाली दावोस गुंतवणूक परिषद होत आहे. या परिषदेत 65हून अधिक भारतीय व्यावसायिक देखील सहभागी होणार आहेत. 24 जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या परिषदेत भारताची उल्लेखनीय प्रगती तसंच भारताचं विकासाचं प्रारूप, त्याचबरोबर समावेशक विकास आणि डिजिटल परिवर्तनासाठी भारताचा दृष्टिकोन भारतीय शिष्टमंडळ अधोरेखित करेल. भारताची प्रगती जाणून घेण्यासाठी जग उत्सुक असल्याचं वैष्णव यांनी म्हटलं आहे. समाजातल्या सर्वच स्तरातल्या, विशेषतः दीर्घकाळापासून प्रगतीपासून वंचित राहिलेल्या वर्गाचा विकास सुनिश्चित करण्यात भारतानं घेतलेल्या लक्षणीय आघाडीवर वैष्णव यांनी या परिषदेला रवाना होण्यापूर्वी भर दिला. बँक खाते उघडून त्याद्वारे वित्तीय समावेशन साधण्यापासून ते शौचालय, गॅस जोडण्या, नळाद्वारे पाणी, ग्रामीण आणि शहरी पायाभूत सुविधा सुधारणांपर्यंत भारताची आर्थिक धोरणं, डिजिटल इंडिया कार्यक्रमाद्वारे घडवलेलं डिजिटल परिवर्तन आणि तंत्रज्ञानाच्या व्यापक प्रसाराद्वारे समाजातल्या सर्व स्तरातल्या नागरिकांचं सक्षमीकरण याविषयी जगाला औत्सुक्य असल्याचंही ते म्हणाले. या परिषदेत सहभागी होऊन भागीदारी मजबूत करणं, गुंतवणूक आकर्षित करणं तसंच शाश्वत विकास आणि तंत्रविषयक नवोन्मेषामध्ये अग्रगण्य देश म्हणून आपली प्रतिमा जगासमोर आणण्याचा भारताचा उद्देश आहे.